ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमांचक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता प्रियाने सांगतात सायलीला शोधायला हॉस्पिटलमध्ये निघालेल्या प्रतिमासमोर गुंड येताच गुंड आता प्रतिमावरती मारण्यासाठी चाकू उगारताच दहीहंडी फोडण्यासाठी वर चढलेला अर्जुन जेव्हा आता प्रतिमाला बघतो त्यावेळेस आता गुंडासमोर येऊन आता एकाच वेळेस दोन कशा भयानक घटना घडतात आणि आता प्रतिमाला मारण्यासाठी चाकू उगारलेल्या गुंडाकडे बघत प्रतिमाची मोठ्याने ओरडत वाचा कशी परत येते आणि प्रतिमा बोलल्याची समजताच आता अर्जुन प्रतिमाला वाचवून आता सायलीला बघण्यासाठी कसा हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आणि आता तिथे असे काय घडते की जेणेकरून आता वाचा परत आलेली प्रतिमा सायली हीच आपली तन्वी आहे हे कसे ओळखते आणि सायलीला बघण्यासाठी गेलेली प्रतिमा आता तन्वीला म्हणजे खऱ्या तन्वीला घेऊन कशी पूर्णाई समोर येते आणि बघ तुझ्या नात सुनेला असे प्रतिमाने बोलताच आता पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकून आनंदाने पूर्णाई कशी आता प्रतिमाला मिठी मारते आणि प्रिया कशी कोमात जाते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रिया ही आता सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि आता सुभेदारांच्या घरी येताच आता अस्मिताने प्रियाला सगळं काही सांगितलेलं असतं. प्रतिमाला रविराज आणि पूर्णाईने सायली ही हॉस्पिटलमध्ये आहे या एक काहीच सांगितलेलं नाही आणि त्यामुळे आता प्रतिमाला कदाचित अटॅकसुद्धा येईल किंवा तिला झटकासुद्धा बसेल, यामुळे प्रतिमाला काहीही सांगितलं नसल्याचे बोलताच आता प्रिया ही प्रतिमाच्या रूममध्ये जाते आणि प्रतिमाला सायली आता हॉस्पिटलमध्ये असल्याचे सांगताच आता प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे अर्जुनसुद्धा घरी आलेला असतो. तेव्हा आता प्रतिमा ही कुणालाही न सांगता सायलीला शोधण्यासाठी रस्त्याने हॉस्पिटलकडे जाऊ लागते. त्याच वेळेस आता इकडे प्रतिमा घरात नसल्याचे पूर्णाई आणि रविराजला समजते. ताबडतोब आता पूर्णाई अर्जुनला प्रतिमाला शोधून आणावयास सांगते. अर्जुन आता घरात सगळीकडे प्रतिमाचा शोध घेतो पण प्रतिमा कुठे भेटत नसते. त्यामुळे आता अर्जुन बाहेर येऊन प्रतिमाला रस्त्याने शोधायला जाऊ लागतो. आणि त्याच वेळेस आता दहीहंडीच्या कार्यक्रमाची रस्त्यावरती खूप गर्दी झालेली असते आणि आता सगळे मुलं मुली नाचत वाजत गाजत दहीहंडी फोडण्यासाठी येत असतात आणि त्याच रस्त्याने आता प्रतिमा जात असते. इकडे आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही वेड्यासारखे प्रतिमाला शोधत असतात आणि त्याच वेळेस आता प्रतिमा आता त्या गर्दीत प्रतिमाला कसे शोधायचे असा विचार करून आता गोविंदाच आपल्याला मार्ग दाखवील असे आता अर्जुन विचार करतो आणि पटकन आता दहीहंडी फोडण्यासाठी आणि प्रतिमाला बघण्यासाठी अर्जुन हा आता एकमेकांच्या खांद्यावरून आता वर चढतो आणि वर दहीहंडीजवळ जाताच आता अर्जुन हा साहेब प्रतिमाला इकडे तिकडे बघू लागतो. सगळीकडे आता प्रतिमाला शोधण्यासाठी अर्जुनची नजर भिरभिरत असते आणि त्याच वेळेस आता रस्त्याने प्रतिमा जात असताना आता नागराजने पाठवलेले ते तीन गुंडसुद्धा आता प्रतिमाला शोधत शोधत तिथे आलेले असतात आणि त्या गर्दीत आता तो गुंड प्रतिमाला शोधू लागतो आणि अखेर त्याचे लक्ष प्रतिमाकडे जाते. प्रतिमा येत असल्याचे बघताच तो प्रतिमाला ओळखतो आणि पटकन आता तो गुंड प्रतिमासमोर येतो. इकडे आता त्या क्षणी दहीहंडीवरती चढलेल्या अर्जुनला सुद्धा प्रतिमा दिसते, पण त्याच वेळेस आता प्रतिमासमोर तो गुंड उभा असल्याचे अर्जुन बघतो आणि आता त्या गुंडाने प्रतिमाला मारण्यासाठी आता प्रतिमाचा एक हात धरून दुसऱ्या हाताने चाकू बाहेर काढलेला असतो आणि ते भयानक दृश्य बघताच अर्जुन हा जोराने प्रतिमा त्याचे ओरडत आता दहीहंडीवरून उडी घेतो. वाऱ्याच्या वेगाने वाघ बनून एका उडीत आता धूम ठोकत अर्जुन हा त्या गुंडासमोर आलेला असतो. इकडे आता तो गुंड प्रतिमाला चाकू मारणार एवढ्यात 22 वर्षापूर्वीची महिपतने मारल्याची घटना प्रतिमाच्या डोळ्यासमोर सरदिशी झटक्यात प्रतिमाच्या डोक्यात येते आणि त्याच वेळेस आता आपला जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रतिमा तिच्या तोंडातून वाचवा असे ओरडते आणि त्या क्षणी प्रतिमाच्या कंठ फुटून प्रतिमाची वाचा परत आलेली असते आणि त्या क्षणी अर्जुन हा गुंडाची धुलाई करून त्या गुंडांना तेथून पळून लावतो आणि त्या क्षणी प्रतिमा बोलल्याचे अर्जुनच्या लक्षात येते आणि अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. ज्या प्रतिमाच्या तोंडातून शब्द ऐकण्यासाठी आतुर झालेले असतात तेच कान आता प्रतिमाचे बोलणे ऐकून आता तृप्त झालेले असतात आणि अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. त्या क्षणी आता अर्जुन हा प्रतिमासमोर येत म्हणतो की प्रतिमा त्या तुम्ही बोलल्या आणि तुम्हाला बोलता येतं, तेव्हा आता प्रतिमाला देखील आनंद झालेला असतो आणि खरंच आपल्या तोंडून आता वाचवा असे शब्द निघताच प्रतिमा आता अर्जुनकडे बघू लागते आणि प्रतिमा म्हणते की मला सायलीला बघायला जायचं आहे. ते ऐकून अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी आता अर्जुन हा प्रतिमाला सायलीला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन येऊ लागतो. पण त्याच वेळेस आता इकडे हॉस्पिटलमध्ये सायलीसुद्धा शुद्धीवर आलेली असते आणि कल्पना आणि प्रतापला देखील खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता अर्जुन हा प्रतिमाला घेऊन कल्पनासमोर येताच आता अर्जुन कल्पनाला आणि प्रतापला सांगतो की डॅड, प्रतिमा आत्या आली, पण आज प्रतिमा आत्याची वाचा पुन्हा आली आणि प्रतिमा आत्या आता बोलू शकतात. ते ऐकताच आता कल्पना आणि प्रतापला खूप आनंद झालेला असतो. तर आता प्रताप अर्जुनला म्हणतो की अर्जुन, आपली सायलीसुद्धा शुद्धीवर आली आणि आता अर्जुनला एवढा आनंद होतो की आता अर्जुन पळतच सायलीकडे निघालेला असतो. सगळेजण प्रतिमा सगट आता सायली समोर येतात. तर आता सायली ही प्रतिमाकडे बघत सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो आणि प्रतिमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. प्रेमाने प्रतिमा आता सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता सायलीला बघत असताना प्रतिमाचे लक्ष सायलीच्या पायाकडे जाते आणि त्याच क्षणी सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र आता इकडे प्रतिमा समोर आलेले असते आणि तेव्हा लगेचच मोठ्याने प्रतिमा ही सायलीला तन्वी अशी हाक मारते. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. प्रतिमा म्हणते की तू सायली नाही तर तूच माझी तन्वी आहे. तेव्हा आता कल्पना देखील अवाक झालेली असते. तर आता सायली अवाक होऊन प्रतिमाकडे बघू लागते आणि प्रतिमा आत्याला बोलता येत असल्याचे बघून सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर आता इकडे प्रतिमा आत्या सायलीला म्हणते की अगं, ही बघ तुझ्या पायातील तुळशीपत्राची जन्मखून आणि तूच माझी तन्वी आहेस. तेव्हा प्रताप, कल्पना, अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सायली हीच तन्वी असल्याचे सत्य प्रतिमाने सगळ्यांसमोर आणलेले असते. तेव्हा आता बोलत असलेल्या प्रतिमाला आणि तन्वीला घेऊन अर्जुन, कल्पना आणि प्रताप कसे पूर्णाई समोर आणतात. पूर्णाई समोर येताच प्रतिमा म्हणते की पूर्णाई, बघ तुझी नात सून, तिला मी घेऊन आले. तेव्हा प्रतिमाचे ते शब्द ऐकताच आता पूर्णाईला शॉकच बसलेला असतो. तर आता प्रतिमा बोलत असल्याचे बघून आणि सायलीला घेऊन आल्याचे बघून प्रियाचा धूर निघून आता प्रिया कोमात गेलेली असते. तेव्हा आता प्रतिमा बोलत असल्याचे बघून आणि आता तन्वीचे सत्य सांगून आता प्रतिमा ही कशी तन्वीला म्हणजे सायलीला पूर्णाईकडे देते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.